अचानकपणे लागलेल्या आगीत पत्राचा गोठा जळून खाक, सुदैवाने जीवितहानी टळली. पुसद तालुक्यामधील रामपूरनगर सावरगाव गोरे येथे आज दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी लागलेल्या आगीत कुटार ठेवलेला गोठा जळून खाक झाला असल्याची घटना घडली आहे. सविस्तर बाब अशी की सकाळी अंदाजे साडेसात ते आठ वाजताच्या सुमारास रामपूरनगर सावरगाव गोरे येथील तुळीराम मानसिंग राठोड वय साठ वर्ष यांच्या जनावरासाठी ठेवलेल्या कुटाराच्या गोठ्याला अचानकपणे आग लागली. बघता बघता आगीने विक्राळ रूप धारण केले. त्या गोठ्यामध्ये जनावरांसाठी सुमारे चार ट्रॅक्टर कुटार होते. अचानकपणे लागलेल्या आगीमुळे ते सर्व जळून खाक झाले. आग लागल्याची माहिती गावकऱ्यांना होताच गावातीलच रमेश राठोड यांनी एकशे दोन वर संपर्क केला व तात्काळ अग्निशमन दलालाही माहिती देऊन बोलवण्यात आले. अग्निशमन दलाचे वाहन चालक मोहन राठोड, फायरमॅन तुषार बरमाटे, अक्षय साबळे, वसंता पवार यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून लागलेल्या आगीवर ताबा मिळविला. परंतु यामध्ये तुळीराम मानसिंग राठोड यांचे अंदाजे तीस हजार रुपयाचे नुकसान झाले. ऐन उन्हाळ्याच्या दिवसात जनावरांसाठी साठवून ठेवलेले चार ट्रॅक्टर कुटार जळाल्यामुळे आता त्यांचे पालनपोषण कसे करावे असेही चॅनलशी बोलताना त्यांनी भावना व्यक्त केल्या.